तालुक्यातील पिंपरवंडी गावचे बंड्या ग्रुप बैलगाडा संघटनेचं नाव सात तालुक्यात गाजवलं असं हिंदकेसरी पिस्टन.
आज तो दिवस आला, साऱ्या गावात जल्लोष झाला.
याच घाटात कालचा एक नंबर फळीत फोडचा मानकरी आणि आज दिवसभर घाटाचा राजा अकरा सेकंद पंचवीस मिली पॉईंट मध्ये पळणारा हा हिंदकेसरी पिस्टन.
सांगणार ओरडून जगाला, दोस्त माझा साहेब झाला.
या बैलाचा पादिरवाडी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने याच गावच्या विविध सोसायटीचे चेअरमन सचिन भाऊ बोलन पाटील आणि समस्त ग्रामस्थांच्या हस्ते या पिस्टन बैलाचा सन्मान होतो.
डोळ्यात पाणी काल, काळीज हळवाय झालं. पाहिलं होत जे सपन सत्यात आज उतरलं.
त्या पिस्टन बैलासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
दोस्ता माझ्या भावा, जिद्द होती ते करून दावल.
आपल्या तालुक्याचं नाव.
ए लढला संकटाशी, तेव्हा कुठं यश तुला घावल. आता खचायचं नाही, मग हटायचं नाही, चुकीच्या गोष्टींना किलकर जिंदगी.